Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Social मीडियावर धार्मिक बॉयकॉटच्या पोस्ट, पोलिसांचा कारवाईचा इशारा. जळगाव जामोदच्या ठाणेदारांनी ग्रुप ॲडमिन तसेच नागरिकांना दिला इशारा. सोशल मीडियाच्या माध्यमातून धार्मिक बायकॉट करण्याच्या पोस्ट केल्या जात असल्याची गोपनीय माहिती जळगाव जामोद पोलिसांना मिळाली असून अशा प्रकारच्या आक्षेपार्ह व दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट, व्हिडिओ व्हायरल केल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिला आहे. ठाणेदार श्री निचळ यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटले आहे की सोशल मीडियावरून धार्मिक बॉयकॉट सारखे संदेश प्रसारित होत असल्याचे गोपनीयरित्या समजले आहे. असे एखाद्या विशिष्ट जाती धर्माला किंवा व्यक्तिसमूहांना बॉयकॉट करणे हे कायद्याने गुन्हा ठरत असल्याने कोणत्याही व्यक्तीने अशा प्रकारचे जातीय धार्मिक तेढ निर्माण करणारे संदेश, ज्यांच्यामुळे राष्ट्रीय एकात्मतेला धोका संभवतो, असे संदेश प्रसारित किंवा पोस्ट करू नयेत. असे संदेश सोशल मीडियावरून आल्यास त्यास लाईक, शेअर, कमेंट करू नये. अशा प्रकारचे जातीय धार्मिक बॉयकॉटसारखे आक्षेपार्ह संदेश, पोस्ट किंवा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल प्रसारित करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच त्या संबंधित ग्रुप ॲडमिन यांना जबाबदार धरण्यात येईल. याची सर्व ग्रुप ॲडमिन यांनी दक्षता घ्यावी तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहनही केले आहे.